फक्त मराठी, फक्त मराठी.
ए स्नेहा, काय चाललंय तुझं? लाईट बंद कर ना.
हो हो, झालं झालं.
अगं काय लिहितेस तरी काय तू?
पैज.
पैज? कसली पैज?
एक मिनिट, झालं. दुपारी सासूबाईंबरोबर लावली.
कसली पैज?
एवढ्यात विसरलास? अरे उद्याचा अख्खा दिवस सासूबाई एक काही इंग्रजी शब्दाचा वापर न करता फक्त मराठीत बोलणार आहेत.
हे स्नेहा प्लीज, अशी भलती सलती पैज नको लावूस तू ममाशी, नाहीतर मधल्यामध्ये माझं सँडविच होईल.
आणि मी जर मागे हटले तर माझ्या आयुष्याचं सँडविच होऊन जाईल.
ओ गॉड,
आणि जर जिंकले तर सासूबाई जितके इंग्रजी शब्द वापरतील तितके दिवस तू आणि मी हनीमूनला जाऊ.
ओ गॉड.
तू बस ओ गॉड करत, तोपर्यंत मी सासूबाईंची सही घेऊन येते.
कशावर?
ह्या करारपत्रावर. तू ही चल.
नाही नाही नाही,
नाही, साक्षीदार म्हणून मला तुझी सही हवी आहे.
प्लीज मी नाही येत.
ठीक आहे, मग मी त्या समोरच्या विकीला घेऊन जाते.
हा विकी कोण?
तुला माहित नाही, तो मॉडेलिंग करतो. Slim, trim and handsome.
मी येतो. हसायला काय आलं?
कारण तिथे कोणी विकी नावाचा राहतच नाही. <laughs>
नाही नाही नाही, ते शक्य नाही. हो, पण दिग्विजय, तुमच्या सुनेने मला अगदी ते ते हे केलंय हो.
सळो की पळो.
हा, सळो की पळो करून सोडलंय. एनिवे, तुम्ही US वरनं परत कधी येताय? Day after? My goodness, तोपर्यंत मी हिला कसं हे करू, हा सहन करू?
सहन करू, सहन करू.
तू इथे काय करतेस? हॅलो, मी तुम्हाला नंतर फोन करते, आता मला भांडू द्या. काय ग, काय करतेस तू इथे?
मी मराठीचे शब्द पुरवते हो सासूबाई, पण फक्त आजचा दिवस.
What do you mean?
What do you mean? 4 शब्द म्हणजे 4 दिवस. <laughs> ते म्हणतात ना, 4 दिवस सासूचे आणि 4 दिवस सुनेचे. माझे 4 दिवस उद्यापासून सुरू होतात सासूबाई. नाही, मी तुम्हाला सांगते, हे बघा कसं आहे ना,
हाय मामा, तू अजून जागीच?
तुझ्या या मिडल क्लास बायकोने माझ्या ते नाईनी नोज करून ठेवलंय.
नाकी नऊ म्हणायचंय का तुला?
सरळ सरळ इंग्रजीत भाषांतर करताय सासूबाई, तुम्ही पैज हारणार.
सिली गर्ल, मी काय तुझ्याशी पैज बीज लावलेली नाही. नॉनसेन्स.
आता का, आता का, आता का पळ काढता मैदानातून?
अभि अभि, मी हिच्याशी कधी पैज लावली होती?
नाही आठवत नाही मला.
काय?
लावली होती.
What?
माझी लागणार वाट आता.
आत्ता लावा फोन वृंदा मामांना, आत्ता फोन लावा. त्यांना साक्ष ठेवून आपण दुपारी पैज लावली होती सासूबाई की उद्याचा अख्खा दिवस तुम्ही एकही इंग्रजी शब्द न वापरता फक्त मराठीत बोलून दाखवणार आहात.
काय खोटं बोलते ही मुलगी. एनिवे, तेव्हा नसेल लावली पैज तर मी आत्ता पैज लावते तुझ्याशी.
वा वा वा, चला चला सही करा पटकन.
आत्ता करते, दे इकडे. हे काय, मी खाली सही करणार. वृषाली दिग्विजय राजमाचीकर राजी खुशीने लिहून देते की ओ गॉश, इतकं pure Marathi, I don't understand this.
मला माहित होतं सासूबाई, म्हणूनच म्हणूनच मी इंग्रजीतही करून आणलंय. हे घ्या करारपत्र,
करार पत्र कुठे साईन करू?
इथे माझ्या सहीच्या बाजूला.
ओके, ही घे, केली सही. Now go to hell.
Now go to hell. 4 शब्द झाले. वा वा वा, सुरुवातीला 4 शब्द दिले तुम्ही सासूबाई.
ए ए ए, ती पैस की काय, ती उद्यापासून स्टार्ट होणार आहे ना?
स्टार 5 दिवस झाले आणि ती उद्यापासून नाही आत्तापासून सुरू होते. ती बघा. आता वाजले की 12, आता वाजले की 12, आता वाजले की 12, आता 6 झाले.
Oh, shut up. काय सा
गुड नाईट मामा.
गुड नाईट.
8.
मामा प्लीज तू नको बोलूस, एवढा मोठा हनीमून नकोय मला.
काय म्हणालास?
चल तू स्नेहा आधी.
गुड नाईट हा इंग्लिश वर्ड आहे? Of course not. शकू, अगं बेल वाजते, कोण आले बघ.
बघते बघते, जरा दमानं घ्या की. कोण हाय? सकाळी सकाळी दारू ढोसून इथं कशा पायी आलात?
हे नवरा आहे तुझा मी, तू नको स्पाल मी.
हा?
तू नक्की कुठं काम करते ते बघायला आलो ना मी.
इथं काम करते मी. झालं बघून निघा आता.
ओके,
हो तिथं नाही, इथं निघा.
पायरी बघून उभा असतो आपण. नक्की इथं किती पुरुष आहेत ते बघायचे मला.
शकू,
कोण आहे ग?
कोणी नाही, कोणी नाही. चुकून वाजवली बेल. नोकरी घालवाल माझी, निघा आता. जा.
Okay, bye, see you. I love you.
आले का परत? थांब आता बघते.
अगं हे काय करतेस काय तू हे?
तुम्ही होय? मला वाटलं माझा नवरा आलाय.
अच्छा, नवरा समजून माझ्या अंगावर पाणी फेकतेस तू? हा, कुठे आहे, कुठे तुझी मॅडम?
तेच नका सांगू.
हा.
जी काही शिक्षा करायची ना ते तुम्हीच करा.
मी तुला शिक्षा करू? हे बरं आहे. सरळ उभी राहा.
ओ सही. काय नाव काय तुझं?
शकुंतला.
अगं मग लाजतेच काय, मी तुला खातोय थोडीच.
तुम्ही नाही हो, पण माझा नवरा खाईल ना.
मग ए नवऱ्याला काय घाबरते आजकाल, कोणी घाबरत नाही नवऱ्याला. बाय the way, काय करतो काय तुझा नवरा?
नुकताच जेलमधून सुटलाय.
जेलमधनं सुटलाय? नाही पण तू काळजी करू नकोस, आपण लगेच त्याला जेलमध्ये परत पाठवून देऊ.
आणि मी?
ए काय एवढी काळजी करते, मी आहे ना. काय झालं?
पण तुम्ही शिल्लक राहिलात तर ना.
शिल्लक न राहायला काय झालंय?
तुमच्या मागच उभा आहे.
तो माझ्या कोण तू?
तू कोण आहे?
मी हिचा नवरा आहे.
ए?
आता तू मला सांग.
मग ते सांगायला कसं पाहिजे, मी नवराच आहे तिचा.
नमस्कार, मी हिचा डॉक्टर आहे.
पण तू कोण? डॉक्टर?
हो.
मग तू तिला कसं धरून ठेवलं होतं?
अरे मी तिचं ते हे चेक करत होतो तिला, नाडी बीडी.
मी हिला नक्की झालंय काय?
काय झालंय माहितीये का, अरे तू सारखा सारखा येतोस ना, त्यामुळे तिचं बीपी लो झालंय.
<laughs> म्हणजे नक्की काय?
काही नाही, तिला आता आरामाची गरज आहे बस.
मी जेल पाठवू का?
काय झालं?
हिला जेल मध्ये पाठवू का?
लई झेलते हो मी यांना.
नाही नाही, तसं काही करावं लागणार नाहीये. मी तुला काही झोपेच्या गोळ्या लिहून देतोय.
मग त्या हिला कस कस द्यायच्या?
नाही नाही, त्या हिला नाही द्यायच्या, त्या झोपेच्या गोळ्या तू घ्यायच्या.
ओके ओके.
ओके ओके, चल बाय. झोपेच्या गोळ्या घ्यायची वेळ झाली आहे.
हे मग
काय
फसवताय तुम्ही मला.
काय फसवलं?
तुम्ही मला लिहून कुठे दिलंय?
अरे लिहायची गरज नाही, मी त्या केमिस्टला आधीच फोन करून सांगितलंय. चला वेळ झाली केमिस्टची, चला चला चला, निघा निघा, bye, good Night.
Okay, I love you. Okay.
अरे अरे म्हणजे काय, चल.
जगी जीवनाले सारं.
Thank you Saheb.
अरे you R welcome.
Vrinda, my brother, बरं झालं तू आलास.
का ग, काही प्रॉब्लेम आहे?
अरे प्रॉब्लेम प्रॉब्लेम, एक सांग मला, प्रॉब्लेमला मराठी शब्द काय आहे?
प्रॉब्लेमला समस्या,
करेक्ट, समस्या. अरे फार बिगला मराठीत काय म्हणतात?
बिगला मोठ
राईट, फार मोठं समस्या आहे रे.
नाही ग, मग मोठी समस्या आहे.
राईट, फार मोठी समस्या आहे.
पण काय झालंय काय?
माझ्या सुनेनं माझ्याकडून ते कॉन्ट्रॅक्टला मराठीत काय म्हणतात?
कॉन्ट्रॅक्टला करारपत्र. पुढे पुढे.
तेच ते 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 त्याच्यावर तिने माझी साईनला मराठीत काय म्हणतात?
अरे यार, साईनला मराठीत काय म्हणतात? साईनला साईनला एक एक मिनिट एक मिनिट.
लवकर लवकर.
आत्ता मला शकू भेटली होती, तुला मी काय म्हटलं?
शकू कुठे आली मध्येच?
तू सही दिसते, सही सही म्हणतात.
सही सही. तिने ना त्या त्या करार पत्रावर माझी सही घेतली आहे.
हा बघू.
ही कार्बन कॉपी आहे.
अरे देवा, <laughs> म्हणजे कालची भेट तुम्ही दोघींनी फारच सिरियसली घेतलेली दिसतेय.
बेटला मराठीत काय म्हणतात?
कम ऑन ताई, तुला साधे साधे मराठी शब्द आठवत नाहीयेत आता.
अरे तेच ब्रदर, साधे साधे शब्दच आठवत नाहीत. अन्यथा अत्यंत उच्च पातळीवरचं मराठी मी उत्कृष्ट बोलू शकते.
क्या बात है, क्या बात है ताई, तू अख्खं मराठी वाक्य बोललीस, तेही इंग्रजीचं फ्युजन करून, कन्फ्युजन करून न घेता.
Exactly. The trouble is brother, simple words मला रिमेंबर होत नाहीत.
ओ
21 झाले,
How dare you come in?
26 झाले. तुमचा ऐकू आलेला प्रत्येक शब्द मी टिपून ठेवणार आहे.
ठेव ठेव, टिपून ठेव. मी बघते तू जिंकतेस का मी. Get out.
जरूर.
Stupid girl,
Stupid girl. 30,
get out, get lost.
32, 34.
जा, निघून जा, निघून जा इथून. Get out. गेली गेली.
हा ताई, ह्या रेटने मला असं वाटतं की तुझी सून 5-10 वर्ष तरी वर्ल्ड टूर वर जाईल.
Thank God. No brother no, तेच तर मला होऊ द्यायचं नाहीये.
अगं पण तुला मग जास्त काळजी घ्यावी लागेल.
मग तू मला मदत कर.
मी कशी मदत करू तुला?
तू मला कशी मदत करणार, कशी करणार? Yes, Bluetooth.
Bluetooth?
Yes, मी कानाला ब्लूटूथ लावलेला असेल. मी तुला फोन करेन आणि म्हणेन हॅलो.
हा,
ए ए, हॅलोला मराठीत काय म्हणतात?
हॅलो हा मराठीत शब्द आहे,
You right, hello मराठीत शब्द आहे. You right.
पण हे इंग्रजी आहे. Mike testing, hello hello check, 1 2 3 4, hello hello check.
या या या, आता मला माझा
कॉन्फिडन्स नाही, आत्मविश्वास
ओ या, माझा आत्मविश्वास वाढलाय.
वाढलाय वाढलाय. हा
मी आता I can do it.
नाही, तू आता करू शकतेस.
येस, मी आता करू शकते. मी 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 जिंकेन, मी जिंकेन.
जिंकेन, काळजी करू नकोस, आपली शकू आली आहे, माझी सही.
ओ काय आहे?
मॅडम, ते दीपिका म्हणून कोणतरी आलंय.
ओ ठीक आहे, मी आलेच म्हणून सांग. तोपर्यंत वृंदाला काही लागलं तर बघ. हा
मला काय हवंय ते सांगू?
Vrinda, my brother, please control.
हो हो हो, काय हवंय ते तुला एव्हाना कळलं असेल शकू. सही.
कळलं ना? जा आता, जा जा जा. ब्रदर, आता आपली खरी टेस्ट सुरू होतीये.
या यस.
हे टेस्टला मराठीत काय म्हणतात?
टेस्ट मराठीत दोन अर्थ आहेत, एक म्हणजे चव आणि एक म्हणजे चाचणी परीक्षा.
ओके. ओ नो, काय हे मराठी शब्द आहेत. एनिवे,
एनिवे नाही ताई, आता म्हणायचं ठीक आहे तर मग.
ओ ठीक आहे, आपली चाचणी परीक्षा सुरू होते का?
ताई, लवकर तुझ्या जिभेचे तुकडे पडणार आहेत बहुतेक, पण तू काळजी करू नकोस ना, मी आहे.
येस ब्रदर, तू आहेस, मी आलेच.
एक मिनिट ताई, कव्हर your Bluetooth.
Yes, पण हे इंग्रजी होतं, ह्याला मराठीत काय म्हणतात ह्याचा विचार कर.
अरे देवा, ब्लूटूथला मराठीत काय म्हणतात? नीलदंत. नीलदंता, माझ्या ताईला वाचव रे बाबा.
Oh, good morning ma'am.
नमस्कार.
ओके, नमस्कार. उद्या तुमची चीफ मिनिस्टर बरोबर मीटिंग आहे ना, त्यासाठी ही स्पेशल साडी आम्ही डिझाईन करून आणली आहे. मग ट्राय करून बघणार ना?
नाही नाही, आता मला घालून घालून बघायला वेळ नाहीये. काय आहे, थोड्याच वेळात आमचं डेलिगेशन उद्याची मीटिंग डिस्कस करायला येईल.
अगं ताई, थोडा पॉज घे ना. तुझी एकदा ट्रेन निघाली ना तर कुठच्याच स्टेशनवर थांबत नाही. अगं दुसऱ्याला सुद्धा बोलायची संधी दे ना कधीतरी.
सो
क्षमस्व. आणि हे मी तुला नाही, तू मला म्हणायचं आहेस.
क्षमस्व क्षमस्व. तुला नाही, तुला नाही.
पण मॅडम साडी कशी डिझाईन केली ते तरी बघून घ्या ना.
गु
व्हॉट, एवढी पण वाईट नाही आहे हो साडी.
नाही नाही, छान आहे असं मला म्हणायचं होतं.
गुड म्हणायचं होतं का तुम्हाला?
या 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 या, मी जा या अर्थाने या म्हटलं.
या
लक्ष ठेवून ऐकत जा मी काय बोलते ते, आणि सहजासहजी माझ्याकडून मिस्टेक होणार नाही.
मिस्टेक.
मिस्टेक हा मराठी शब्द आहे
अगं पण मूळचा इंग्रजी आहे.
ओके मॅम, मी या साडीला फॉल लावून आणते. I call you.
Okay fine असं नाही म्हटलं सासूबाई.
का? तुझे दिवस वाढवायला?
<laughs> तरी जवळजवळ आतापर्यंत 1 महिना रजा झाली आमची.
हे no cheating, no cheating, cheating cheating cheating.
अगं चिटिंग नाही ग, लबाडी लबाडी म्हण. लबाडी करायची नाही. हा,
लबाडी करायची नाही हं.
Very good. हे मी तुला म्हटलंय, तिला म्हणू नकोस.
आणि हे बघ, तू अशी सतत माझ्या मागे मागे फिरू नकोस.
मग मला कसं कळणार सासूबाई तुम्ही किती आणि कोणते इंग्रजी शब्द वापरताय ते?
खरंच ही मुलगी म्हणजे नुसता टॉक
टॉर्चर म्हणायचे का तुला? आमच्यात त्याला छळवाद म्हणतात, जो तू स्नेहाचा करतेस.
छळवाद आहे नुसता.
वा सासूबाई, तुमचा मराठी शब्द संग्रह चांगला आहे की.
हे बघ, मला तुला एक
विनंती
विनंती करायची आहे. थोड्या वेळाने ते शिष्टमंडळ इथे येईल
कशाला? डिस्कशन साठी?
चर्चेसाठी.
चर्चेसाठी, चर्चेसाठी. तेव्हा त्यांच्या समोर तू माझी ही करू नकोस,
ही म्हणजे
शोभा करू नकोस, कळलं?
शोभा. जाऊ दे, आतापर्यंत 34 दिवस आम्ही बाहेर जाणार. अभि अभि उठ ना.
काय
आज तू सरळ का झोपलास?
अगं आज संडे ना.
अभि
काय आहे?
मला तुझ्याशी खूप महत्वाचं बोलायचं.
ए बाई प्लीज, मला तू अशी झोपेतनं उठवत जाऊ नकोस. मला तुझं भयंकर टेन्शन येतं.
का?
म्हणजे काय, तू ममाची कधी कुठली काय तक्रार घेऊन येशील काही नेम नाही.
आज तक्रार नाही काही, आनंदाची बातमी आहे माझ्याकडे.
ये मी बाबा होणार. ये
नाही रे बाबा, हे बघ हे बघ, मी सासूबाईंचे एकूण एकूण 34 इंग्रजी शब्द पकडलेत, म्हणजे जवळजवळ आपण महिनाभर हनीमूनला जाणार.
शी बाबा. बघू बघू बघू.
हे बघ.
गो काय आहे ममा एवढे इंग्लिश वर्ड्स वापरते कॉन्व्हर्सेशन मध्ये?
ए, तू तुझ्या मामासारखं बोलू नकोस. ते म्हणजे असं झालं, आपलं पोर मारायचं आणि दुसऱ्यांचं पोर आपल्या मांडीवर नाचवायचं.
<laughs> कसली बोलतेस ग तू.
हे मी नाही काय,
स्वातंत्र्यवीर सावरकर बोलले.
नशीब एवढं तरी माहितीये तुला.
येस.
तुला माहितीये आपले मामा आहेत ना, त्यांनी स्वतःच्या बेडरूम मध्ये कोणाला तरी लपवून ठेवलंय.
काय? हो नो, हे शक्य नाहीये.
हो हो,
इम्पॉसिबल.
जा पटकन जाऊन बघून ये.
ठीक आहे.
अभि
अगं वृंदा मामा असेल तो.
शी.
अजून कसं येत नाही? येत नाही. नमस्कार.
Hi. Hello.
How are you? काय बोलू?
आता काहीच बोलू नकोस, काही म्हणजे काहीच बोलू नकोस. हा, फक्त स्माईल दे आणि मुख्य मुद्द्याला हात घाल आणि मध्ये मध्ये जरा पॉज देत जा. हॅलो हॅलो,
पॉज दिलाय.
एवढा पॉज देऊ नकोस की मध्ये मुख्यमंत्री झोपतील.
तर उद्या आपल्याला मुख्यमंत्र्यांसमोर जायचंय.
हो ना बाप्पा, उद्या सकाळची अपॉइंटमेंट घेतली ना भाऊ.
उशीर करून चालायचंच नाही, नाही तर आपले 10 लाख हातसून जातील. हो नो, I hope की
वृषालीनी मुख्यमंत्र्यांसमोर काय बोलायचं याची चांगली रिहर्सल केली आहे.
हो, आपल्या सगळ्या
मागण्या मागण्या
मागण्या मी मुख्यमंत्र्यांसमोर
प्रस्ताव प्रस्ताव
प्रस्ताव मी मुख्यमंत्र्यांसमोर आपला प्रस्ताव मांडणार आहे की आपल्या राज्यात
थांब थांब थांब, आधी मलाच नीट बोलून बघू दे.
लवकर बोल.
स्त्री भ्रूण हत्येचं. हा,
आपल्या राज्यात स्त्री भ्रूण हत्येचं प्रमाण वाढलंय, त्यामुळे त्या बाबतीत काहीतरी
ठोस पावलं, ठोस पावलं,
ठोस पावलं उचलावीत. आणि आम्ही एक सेवाभावी संस्था म्हणून तुमच्याकडे अशी मागणी करतो की आम्हाला एक बिल
इमारत इमारत
हा इमारत इमारत बांधण्यात येईल की जिथे आई वडिलांना नकोशा झालेल्या मुलांचं
संगोपन
संगोपन करण्याची जबाबदारी घेतली जाईल. म्हणजे स्त्री भ्रूण हत्येला थोडा तरी आळा बसेल.
धन्यवाद धन्यवाद, आभारी आहे.
बस.
OIC.
OIC नाही म्हणायचं, अच्छा असं आहे तर.
म्हणजे वृंदा मामा तुम्ही आहात का?
क्या बात है ताई, तू चक्क अख्खं मराठी वाक्य बोलली आहेस.
मामा
थांब की जरा. मी ना अगं स्नेहा, हिच्याशी
मला माहितीये तुम्ही कोणाशी बोलताय ते.
मी काही माझ्या ताईशी बोलत नव्हतो काही.
मला माहिती आहे हो तुम्ही माझ्या सासूबाईंशी बोलताय ते.
मग हॅलो,
हॅलो,
ओ गॉड, काय झालं?
काय झालं?
नाही नाही, काय नाही, काय नाही, तुम्हाला नाही.
तरी पण वा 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 वा, इतक्या शुद्ध मराठीत यापूर्वी तुम्हाला कधीच बोलताना ऐकलं नव्हतं.
हो ना. Thank you, thank you. Okay then, bye, see you tomorrow, bye.
उद्या भेटूया.
Yes, sure sure sure, go go go.
उद्या भेटूया.
Okay, bye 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 bye.
Bye.
ठीक आहे मग, धन्यवाद. उद्या पहाटे 9 वाजता आपण भेटू मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यावर. त्यासाठी हार्दिक all the best.
all the best.
You stupid idiot, नालायक, हरामखोर, तू मध्ये कशी आलीस का?
ताई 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 ऐक ऐक ऐक,
तू बाजूला हो, तू बाजूला. तू माझी फजिती करायला टपली होतीस.
नाही नाही
ती तर तुम्ही स्वतःच करून घेतली.
कशी?
Thank you.
Thank you कशाबद्दल?
मी आणि अभि 1.5 महिना स्वित्झर्लंडला राहणार. वाव!
काय
स्वित्झर्लंड, my foot.
मामा,
ठरलं होतं तुम्ही जितके इंग्रजी शब्द वापरणार.
काय ठरलं होतं?
संपली की नाही तुमची पैज?
संपली संपली, दोघीही जिंकल्या.
कोण जिंकलं? ते कसं काय?
सांगतो, तुझ्या बायकोने ताईच्या इंग्रजी शब्दांची यादी केली त्यामुळे ती जिंकली, आणि ती यादी करते म्हटल्यानंतर ताई शुद्ध मराठी बोलली त्यामुळे ती जिंकली. खलास.
No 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 no, शुद्ध मराठी बोलण्यासाठी त्यांनी तुमची मदत घेतली, सासूबाईंनी चिटिंग केली.
हा, अरे
काय मला चिटिंग केलं म्हणतेस? हा, मी चिटिंग केली? तू चीटर आहेस. एक मिनिट, मला देते इकडे. हे बघ, यातले कितीतरी वर्ड्स मराठीत मिक्सअप झालेले आहेत.
हो,
बघ ना, बघ ना आता. Hello, telephone, mobile, doctor, nurse, time, मग हे सगळे मराठी शब्द आहेत.
बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे.
आहे ना, आहे ना? मग you have also been cheating. दाखवते मी तुला.
सासूबाई हे काय करताय तुम्ही?
मी फाडते ते.
लबाड.
लबाड? तू मला लबाड म्हणालीस? तू लबाड, तुझ्या आई लबाड, तुझे वडील लबाड,
तुम्ही, तुमची पण, तुमचे पण,
पाहिलंस, हे सगळं बघायला लागू नये म्हणून मी आजपर्यंत लग्न केलेलं नाहीये.
तुझी आई लबाड, तुमचे पण, तुझे वडील लबाड.
तुमचं अख्खं खानदान लबाड.
काय खानदान? खानदान म्हण, तू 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 खानदान.
मामा.